लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा. सकल मराठा समाजाचा सकल मराठा समाजाचा
विजय असो, विजय असो.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
जय जिजाऊ जय शिवराय ना. एक मराठा, एक मराठा, सकल मराठा समाजाचा सकल मराठा समाजाचा
कोटी मराठा, कोटी मराठा. विजय असो, विजय असो.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
सकल मराठा समाजाचा सकल मराठा समाजाचा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा
विजय असो, विजय असो. विजय असो, विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती लाख मराठा, लाख मराठा.
जय, जय, जय. एक मराठा, अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
एक मराठा,
लाख मराठा. मराठा एकजुटीचा मराठा एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
सकल मराठा एकजुटीचा सकल मराठा एकजुटीचा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा तुमचं आमचं नातं काय?
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा कोटी मराठा. खऱ्या अर्थानं मराठा समाजासाठी आजचा दिवस हा दिवाळी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. गेल्या 7 महिन्यापासूनचा जो संघर्ष मराठा संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांनी केला आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांनी हा लढा नेटाने लढवला आणि आज त्या लढ्याला यश येऊन मनोज जरांगे पाटील आणि सकल मराठा समाजाच्या सर्व मागण्या शासनाने मान्य करून अध्यादेश मराठा समाजाला व मराठा संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केला. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं, साकूर पठार भागातील सकल मराठा समाजाच्या वतीने संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांचं आणि सकल मराठा समाजाला वेळोवेळी साथ देणाऱ्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
सकल मराठा समाजाचा सकल मराठा समाजाचा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की.
जय. जय. जय.